Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
भारतीय जनता पार्टी प्रदेश महासचिव तथा विधान परिषद आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा पनवेल विरूपाक्ष हॉल येथे आज 12 जुलै रोजी भाजप महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक मोर्चा उपाध्यक्ष सय्यद अकबर यांनी उपस्थित राहून आमदार विक्रांत पाटील यांचा जंगी सत्कार करण्यात आला. पुणेरी पगडी, भव्य पुष्पहार सोबत आकर्षक घोड्याची मूर्ती देऊन भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
आज फार आनंद दिवस आहे. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे महासचिव, दमदार आमदार, खंबीर नेतृत्व असे आमच्या सर्वांचे लाडके आमदार विक्रांतदादा पाटील यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होतोय. आज पुन्हा रायगडमध्ये पनवेल, कळंबोली, कामोठा, संपूर्ण सिडको नोड असो किंवा जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या सर्व भागामध्ये आज मोठ्या जोमाने आणि मोठ्या आनंदाने आदरणीय आमदार विक्रांत पाटील यांचा वाढदिवस साजरा होतोय. त्यांनी वाढदिवस साजरा करत असताना सगळ्यांना आवाहन केलं की तुम्ही मला पुष्पगुच्छ, फूल, हार फुले न देता त्याच पैशातनं वह्या, छत्र्या, म्हणजे शालेय जी वस्तू असतात, जी गरीब मुलं असतात, जी गरजू मुलं असतात, जी विद्यार्थी असतात, त्यांना खऱ्या अर्थाने शिकायची फार इच्छा असते, पण त्यांना वह्या पुस्तके अभावी त्यांना शिक्षण घेता येत नाही. आणि अशा गोरगरीब विद्यार्थ्यांना तुम्ही त्या वह्या द्या, पुस्तकं द्या, त्यांना शिका, त्यांना शिक्षण द्यावं, अशी दादांची अपेक्षा, इच्छा. आज मला मोठ्या आनंदाने सांगूशी वाटतंय की दादानी एकाच समाजासाठी काम नाही केलं, त्यांनी अनेक समाजासाठी काम केलं. त्यात त्यांनी मुस्लिम समाजासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात काम केले. आणि म्हणून एकदा पुन्हा एकदा मी माझ्या भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने मी त्यांचं पुन्हा एकदा त्यांना वाढदिवस शुभेच्छा देतो. दादा, तुम जिओ हजारो साल, साल के 50,000. बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद.